मालवणमध्ये छत्रपती शिवाजी, शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे या घटनेनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत राज्य सरकारला धारेवर धरले आहे दुसरीकडे महाविकास आघाडीच्या या आंदोलनाला भाजपने अमरावतीच्या राजकमल चौकात आंदोलनाने उत्तर दिले या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ठेवून यावेळी महाविकास आघाडी विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी उद्धव ठाकरे शरद पवार नाना पटोले आदित्य ठाकरे महाविकास आघाडी नेत्यांचे फोटो हातात घेत महाविकास आघाडी नेत्यांचा निषेध नोंदविला यावेळी महाविकास आघाडीने करू नये असा इशारा भाजपाने दिला आहे मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला याचं संपूर्ण महाराष्ट्राला दुःख आहे आणि त्यासाठी मुख्य भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी मालवणला आल्यानंतर संपूर्णता माफी मागितली जनतेची छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा माफी मागितली परंतु दुर्दैव असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर त्या पुतळ्याचे जे भाग होते ते व्हायरल करून जास्त अपमान या काँग्रेसवाल्यांनी महाविकास आघाडीवाल्यांनी केला आणि आता ते त्याचं राजकारण करतात आहे माझा त्यांना सवाल आहे की भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलं की छत्रपती शिवाजी महाराज हे डाकू होते दरोडेखोर होते या काँग्रेसवाल्यांनी कधी माफी मागितली का लाज वाटली पाहिजे त्यांना की त्यांचा जो ज्याचा गांधी घराण्याचा बाप समजला जातो पंडित जवाहरलाल नेहरू तो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डाकू दरोडेखोर लिहितो आणि त्यानंतर त्यांनी लिहिलेलं आहे मी आता ते डिस्कव्हरी ऑफ इंडिया वाचून आलो की त्यामध्ये लिहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफगल अफजल खानाला धोक्यात ठेवून त्यांना मारलं हे याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांची इमेज कमी झाली अरे पंडित जवाहरलाल नेहरूला मानणारे सगळे काँग्रेसवाले त्यांचे ताट उचलणारे उद्धव ठाकरे नाना पटोले शरद चंद्र पवार पुन्हा वाचा आणि ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान पुस्तकामध्ये गेलाय त्याला जा विचारा संपूर्ण गांधी घरानं काँग्रेस केव्हा माफी मागणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं लेखी अपमान करून अरे अफजल खानाला जर मारलं नसतं तर आज महाराष्ट्रात एकही हिंदू बौद्ध राहिला नसता अरे हे काय सांगतात विशाळगडावर अतिक्रमण केले पवित्र विशाळगड अतिक्रमणानं व्यापला यांच्या काळामध्ये कधी विशाळगड साप केल्या गेला नाही कोर्टानी सांगून सुद्धा साफ केला नाही एवढंच काय अफजल खानाच्या दर्ग्याच उदात्तीकरण यांच्या काळामध्ये केलं गेलं अफजल खानाचं उदात्तीकरण केलं कधी अतिक्रमण काढलं नाही तेव्हा कुठे गेलं होतं तेव्हा कुठे गेलं होतं तुमचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच प्रेम आणि एवढंच नाही त्या कमलनाथनी तुमचा काँग्रेसचा कमलनाथ त्या संसरला संसरला छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला पुतळा जेव्हा कार्यकर्ते म्हणत होते महाराजांच्या मूर्तीला हात नाही लागला पाहिजे तेव्हा निर्दयीपणे जेसीपीनी पुतळा उखडून टाकला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती खाली पडली आणि त्याच्यासोबतच कमलनाथचं सरकार सुद्धा खाली पडलं आणि म्हणून यांनी शिकू नये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या गोष्टी सांगितल्या जो स्वाभिमान सांगितला तो कवडी भर जरी तसूबर जरी यांच्यात असेल ता आज त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूचा निषेध करावा पंडित जवाहरलाल नेहरूच्या सगळ्या वंशजानं पंडित जवाहरलाल नेहरू न जे लिहिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल त्याच्याबद्दल माफी मागावी नाहीतर कोणताही अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल या काँग्रेसवाल्याला आता तर त्या हुबाडावाला उद्धव ठाकरेला कोणता अधिकार नाही अगोदर उद्धव ठाकरे यायचे तेव्हा हर हर महादेव जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा निघायच्या आता उद्धव ठाकरे खाली उतरल्याबरोबर अल्लाहू अकबरच्या घोषणा निघतात उद्धव ठाकरेंनी कमीत कमी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलावं एएस न्यूज करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर I'm

जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी, शिवाजी।, शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करणाऱ्या महाविकास